आहे आणि सर्वजण म्हणतात की हे अपघात अपघात, मी इथं कुठंही म्हणत नाही अपघात आहे, हा पूर्वनियोजित करून केलेला हा घातच म्हणावं. कारण विमान धावपट्टीपासून कितीतरी जवळपास अर्धा ते एक किलोमीटर लांब क्रॅश होतोय काय किंवा विमानच्या जमिनीचा स्पर्श होण्या अगोदर त्याचा स्फोट होतोय काय, याची कुठंतरी उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे. कारण यापूर्वी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबाचा सुद्धा अशाच प्रकारे दिल्लीमध्ये गाडीचा अपघात म्हणून दाखवला, पण कुठंही त्या गाडीला क्रॅश नव्हतं. त्यानंतर त्या संबंधित गाडी वाहन चालकाचा वाहन चालकाचा त्यांनी सुसाईड करून मेलं व त्याचबरोबर त्यांच्या जे कोणी संबंधित पी होते त्याचासुद्धा घातपात करून आणला. हे जर पाहता एक महाराष्ट्रावर हे येणारे कितीतरी असे संकट आहेत. यापूर्वी मग विनायक मेटे साहेब असतील यांचासुद्धा कार ॲक्सिडेंट दाखवला गेला, हा सुद्धा कुठंतरी नियोजित. मला वाटतंय की याची कुठंतरी उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे की याच्या मागं कुठील कारस्थान करणारे हे नेमके कोण आहेत.
आठवण म्हणजे ह्या ज्या चौकामध्ये तुम्ही आपण उभा आहोत ह्या ठिकाणी अजितदादाची आमची भेट झाली ती अतिशय दुर्दैवी असं ही घटना घडलेली आहे आणि महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा एक मोठा नेता आज आमच्यातून निघून गेला हे विश्वास आम्हाला बसत नाही. आज सकाळी आम्ही टी व्ही पाहिल्यानंतर पूर्ण परळीतले दादांचे चाहते ह्या चौकात आले आणि व्यापारी संघटनांना पण मनानं ह्या ठिकाणी बंद केलेलं आहे. आणि मुस्लिम समाजामध्ये अजितदादांचं नातं असं होतं की पक्षामध्ये जर मुस्लिम समाजाला कोणी गुरगुर करीत असेल तर जा दादा त्यांना लगेच धारेवर घ्यायचे आणि दाब द्यायचे. रोखठोक बोलणारं नेतृत्व आज महाराष्ट्रानं हरवलेलं आहे, याचं आम्हाला फार दुःख आहे ह्या घटनेचं.
नाही, या घटनेकडे बघायचं म्हणलं तर खरं बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात शोककळे शोककळा आहे, महाराष्ट्रावर शोककळा असं आली.
दिग्विजय दिग्विजय वाईट घडलंय सोड. बारामतीच्या विमानतळावर काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन येणारं विमान वैमानिकाला धावपट्टी नसल्यामुळं धावपट्टीच्या खाली पडलं आणि अतिशय दुर्घटना घडलेली गंभीर. बारामतीलाच नाही तर राज्याला हादरवणारी ही घटना आहे.